नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोपरीतील चैत्र नवरात्रोत्सवाच्या महाभंडाऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक रमले. ठाण्याच्या जागेवरून भाजपाचा दावा कायम, आमदार संजय केळकर यांच्या शब्दात विश्वास आणि भाजप आमदार संजय केळकरांची राजन विचारे यांच्या नवरात्रोत्सवात आवर्जून भेट. श्री अंबे मातेचा जयघोष आणि महाआरती करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात हजारो भाविकांना सपत्नीक महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळेला राज्यातील अनेक दिग्गज नेते आणि मंत्रीही ठाण्यात आवर्जून उपस्थित होते. दरम्यान बुधवारी रामनवमी असल्यानं देवीच्या दरबारात जय श्रीराम हा रामगीतांचा सांगीतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. निवडणुकीच्या व्यस्त कामातून रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवीच्या उत्सवात सहभागी झाले होते. ठाणे पूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं दरवर्षी धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा चैत्र नवरात्रोत्सवात मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या धर्तीवर मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता. 9 दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसंच त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठा, नवकुंडात्मक सहस्रचंडी याग आणि महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचं वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पाडला. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे, वडील संभाजी शिंदे, मंत्री दादा भुसे, संजय शिरसाट, रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, किरण सामंत, नरेश म्हस्के, जयप्रकाश कोटवानी, संपादक मिलिंद बल्लाळ इत्यादींसह अनेक सेलिब्रिटी आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान रामनवमीचं औचित्य साधून देवीच्या दरबारात पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जय श्रीराम हा रामगीतांचा बहारदार सांगीतिक कार्यक्रम पार पडला. यावेळेला प्रभू श्रीरामांच्या भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही आनंद यावेळेला भाविकांनी लुटला. ठाण्याच्या राजकीय जागेवरून भाजपाचा आग्रह कायम असून येथील स्थानिक आमदार संजय केळकर यांनी स्पष्ट केलंय की ठाण्यात आमचीच ताकद जास्त आहे. त्यांच्या मते भाजपाच्या आग्रही भूमिकेमुळे अद्याप या ठिकाणी तिढा कायम आहे. आमदार केळकर म्हणाले की प्रत्येक पक्षाची नावं आणि दावे असतात, परंतु निर्णय महायुतीचे नेते घेतात. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच मागणी केली आहे की ही जागा आम्हाला मिळावी. भाजपा इथे सक्षम आहे आणि येथील आमदार आणि नगरसेवकांची संख्या देखील चांगली आहे असं ते म्हणाले. जसं मित्रपक्ष दावा करतात तसं भाजपाही दावा करतोय. त्यांच्या मते जर भाजपाला ही जागा मिळाली तर पक्ष निश्चितच जोरदार आनंदानं लढेल. या राजकीय वातावरणात आमदार केळकर यांची भूमिका आणि विश्वास ठाण्याच्या भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची झेप घेते.
आणि त्याच्यानुसार भारतीय जनता पार्टीने आणि कार्यकर्त्यांनी कायम ही मागणी केलेली आहे की भारतीय जनता पार्टीला जागा मिळावी. भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्यामध्ये आमदारांची संख्या पण चांगली आहे. 12 आमदार आहेत विधान परिषदेचे धरून आणि नगरसेवकांची पण संख्या चांगली आहे आणि त्याच्यामुळे जसे मित्रपक्ष दावा करतात किंवा त्यांचा युक्तिवाद सांगतात तसं भारतीय जनता पार्टी पण अशा पद्धतीने मांडणी करते. आणि भारतीय जनता पार्टीला जर ही जागा लढायला मिळाली तर भारतीय जनता पार्टी निश्चितपणे ती जोरकसपणे आनंदाने लढेल.
पोलीस स्टेशनमध्ये असेल, मुख्यालय असेल, या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी गुन्ह्यांची माहिती मागवलेली आहे.
एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोप सुरू असताना ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार तथा विद्यमान खासदार राजन विचारे यांच्या चैत्र नवरात्रोत्सवाच्या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी भाजप आमदार संजय केळकर यांनी सायंकाळी आवर्जून हजेरी लावत देवीचं दर्शन घेतलं. यावेळेला राजन विचारे यांनी इच्छुक उमेदवार संजय केळकर यांचा सत्कारही केला. या भेटीनं राजकीय पक्षातील नेत्यांच्या चांगल्याच भुवया उंचावल्यात. नवमीला अशा प्रकारे केळकर यांनी अचानक भेट दिल्यानं राजकीय चर्चांना उधाण आले. ठाणे लोकसभा मतदारसंघावर शिंदे सेना आणि भाजपानं दावा केल्यानं या जागेचा तिढा वाढलाय. महायुतीकडून अजूनही उमेदवार जाहीर न करता प्रचाराचा धुरळा उडवला जातोय. त्यातच इंडिया आघाडीकडून उमेदवार म्हणून राजन विचारे यांचं नाव जाहीर करून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शिवाय भाजपानं हा मतदारसंघ खेचण्यासाठी अद्यापही जोर लावलाय. तर भाजपाकडून इच्छुकांच्या यादीत माजी खासदार संजीव नाईक आणि आमदार संजय केळकर यांची नावं आघाडीवर आहेत. शिंदे सेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या व्हायरल पत्रकानं त्यांचं नाव उमेदवार जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. श्री मेहंदीपूर बालाजी मित्र परिवार आणि रामभक्त सकल हिंदू समाजाच्या संयुक्त विद्यमानं श्रीराम नवमीनिमित्त ठाण्यातील कॅडबरी नाका ते वागळे इस्टेट दरम्यान ब्रास बँड नाशिक ढोलच्या गजरात प्रभू श्रीराम मूर्तींची भव्य पालखी यात्रा काढण्यात आली. भर उन्हात निघालेल्या या यात्रेला रामभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळेला ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, रुद्र प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट धनंजय सिंग सिसोदिया, उद्योजक अमरसिंग ठाकूर, सराफ सुरेश जैन, भाजपाचे संदीप लेले, कैलास म्हात्रे, विलास साठे, प्रशांत गावंड इत्यादींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालखी यात्रेत वीर हनुमानाच्या वेशभूषेतील पात्रानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
आज या ठिकाणी अमर सिंगजी, धनंजय सिंगजी, करण जैन या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज रामनवमीच्या निमित्तानं रामाची या ठिकाणी पालखी घेऊन, प्रभू रामांची पालखी घेऊन या ठिकाणी एक खूप मोठी शोभायात्रा ठाण्यामध्ये सुरू आहे. आणि आज आनंद आहे की या शोभायात्रेच्या निमित्तानं पालखीला खांदा देण्याचं सौभाग्य मला मिळालं. आज आपण बघतोय की 500 वर्षानंतर प्रभू रामांच्या रूपानं पुन्हा अयोध्येमध्ये त्यांचं पुनरागमन झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये हा आनंद उत्सव होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये हा उत्सव होत असताना आमचं भाग्य आहे. या चांगल्या प्रकारची ही शोभायात्रा पार पडेल आणि सर्वांच्या जीवनामध्ये आनंद उत्सव यावा अशी प्रभू रामचरणी प्रार्थना. सर्वांना आम्ही आव्हान करेन की या आपण या शोभायात्रेमध्ये सामील व्हा आणि सर्वांनी आपला राम, आपले प्रभू राम या ठिकाणी येतात त्याचं स्वागत करा.
खारटन रोड येथील ठाणे महापालिकेच्या सफाई कामगारांच्या वसाहतीत एक उत्साही वातावरण पाहायला मिळालं. स्थानिक निवासी आणि समाजातील विविध घटकांनी मिळून सफाई कामगाराच्या मुलाचं यश साजरं केलंय. प्रशांत सुरेश भोजने यानं संघ लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केल्यानं या क्षणी सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं. या विशेष प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक जयेंद्र कोळी यांनी प्रशांतचा सत्कार केला. या उत्सवात सहभागी झालेल्या नागरिकांनी एक उत्साही मिरवणूक काढून प्रशांतच्या यशाची दखल घेतली आहे. या यशामुळे सफाई कामगारांच्या मुलांना नवी आशा आणि प्रेरणा मिळाली असून समाजातील इतरांना देखील शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव होते. प्रशांतच्या या असाधारण यशानं ठाणे शहराचं नाव उज्ज्वल केलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कोपरीतील चैत्र नवरात्रोत्सवाच्या महाभंडाऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक रमले. ठाण्याच्या जागेवरून भाजपाचा दावा कायम, आमदार संजय केळकर यांच्या शब्दात विश्वास आणि भाजप आमदार संजय केळकरांची राजन विचारे यांच्या नवरात्रोत्सवात आवर्जून भेट. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.